Hello, welcome to V three R life. आणि आज आहे संडे, तर सकाळची आता मॉर्निंग स्टार्ट झाले इथे दहा वाजले, म्हणजे आम्ही लवकर उठलो, त्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि सकाळचं व्ह्यू नाही दाखवलं कारण मुलांच्याच गडबडीमध्ये मी होते. तर आता आम्ही आमराईत जायला निघालो आहे आणि तिथनं नदीवर जाणार आहोत आणि जे पुरुष वर्ग आहे ते तिथे फ्रेश वगैरे होतील. तर तिथनं आल्यानंतर सगळे आम्ही आंघोळी वगैरे सगळ्यांच्या इथं होणार आहे. पण पहिले विचार केला उठून तिकडं जाऊन येतो, कारण परत नंतर दुसरा पण प्लॅनिंग आहे आमचा, ते पण सगळं करायचं. तर चला, सकाळ तर छान स्टार्ट झाले आणि मस्तपैकी आता आम्ही नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर जायला निघतो बाहेर. सगळे नाश्ता करतायत, सुकट भाकरी ना, एन्जॉय करताय. हाय, सकाळचा प्लॅन एकदम भारी झालाय दिव्याचा. चला, आणि इकडे आंबे खात बसलेत. मी पण करते आता नाश्ता. झाला तुझा नाश्ता?
मी आणि आंबे काढून आणला तिथनं आणि नॅचरल आंबे झाडावरचे पडले सकाळच्या आणि कोणतं झाड आहे इतका सुगंध सुटलेला ना.
झाला. हा, सकाळचं मस्त आहे ना वातावरण एकदम. हे लवकर उठलेले सगळे. मी बघितलं तुम्ही फुलं तोडत होते तेव्हा, काढत होते तिथनं तेव्हा.
हा, फुलाचा नुसता फुगा फुलांचा.
विरा चल पटकन भाकरी खाऊन घेऊ, चल चल थोडंसं खा, नाश्ता करा चला.
विराचा नाश्ता कर.
हा, आमच्या ताई आणि ही एक छोटी ताई भाकरी बनवत आहे दोघी. कुठल्या नाचणीच्या ना,
नाचणीच्या.
मस्त. महाडकर बसलेत रॉक्स.
हो लवकर.
आणि ह्या छोट्या दोघी ट्विन्स आहेत ना, काय ना, अन्वी आणि ओवी.
हा, आणि आणि हम्म.
क्यूट आहेत एकदम त्या. आजीच्या हाताने जेवत आहे. आणि इकडचे गावाकडचा फणस,
आंबे.
ह्याला दोन नाव असतात ना, एक कापा आणि एक बरका.
हो, बरकन का.
हा हा बरका आहे ना, आणि हा कापा.
कापा. हे आमच्या.
जावई बापू बसतायत, लाडके जावई बापू. <laughs> दिव्या आमची, ह्या ह्या दोघी छोट्या आणि त्यांची सर्वात मोठी आत्या ना. दिव्या एकटीच आहे ना घरात? हा आलं
दुसरे काय.
हाय काय लाडकं लेक येते. एक भाकरी घेऊन जाते आणि एक फणस काढते. चला घरावर मस्त.
मस्त आहे पण चांगलं.
हम्म, मीच ट्राय करू काय? नाश्ता करायचा असेल ना?
नाही रे.
छकुली आणि अथर्वचा झाला ना?
छकुलीने अथर्वने केलं.
हां, आम्ही दोघी दोघीच राहिलोय आता नाश्ता करायचं. चला जाते.
कुठे जाते?
बाकीच्या वेळेस चकुली करते ना. यांची मस्ती चालू झाली. ऐ, उठ दीदी, छकुलीला बोलव विरादा. पक्का आगाऊ.
मीरा, ए काकाचा असेल फोन.
ए मस्त आलंय.
नाश्ता करायला या. नाश्ता आम्ही सुकट भाकरी केलेली आहे.
हा
त्यांना सांगा.
हा,
ठीक आहे, शिकल्या.
मस्त एन्जॉय करतो. हा
भाऊ आलाय माझा, त्याला लाव तो पण
छकुली पकड पकड.
कोण? तर चला आम्ही आता नाश्ता वगैरे खातो आणि त्याच्यानंतर जातो Aamrai आणि मग नंतर नदीवर ना. आज दिव्याचं सगळं गाव फिरून घेणार, मस्त एन्जॉय करणार.
हे घे पकड.
आणि नंतर ना प्लॅन आहे ना. आंब्याच्या पोळ्या करतायत इकडं, आंबे फणस सगळंच भरपूर आहे. रे झाला फणस संपला येईपर्यंत. चलो निघालो आता आम्ही बाहेर फिरायला जायला. इकडे आहे ना Aamrai? चला जा घे जा पेप्सी.
कोण?
हे रिटर्न आले तरी आम्ही अजून गेलो नाही.
माझं छोटं पोरग पण कंटाळा बिचारा हसून हसून.
<laughs>
अरे हा काल्या बघा.
आता कुठेतरी जायचा.
हे त्यांना बोला सोनू.
आले तुम्ही जाऊन? अय इशू,
हे काय घेऊन आले तुम्ही रुद्र?
इशू आमचं बाळ, आपलं बाळ एकदम.
मामीला तडागत तडागत.
तुम्ही जाऊन पण आले
हो, आम्ही जाऊन आलो. आंबे पण काढले अक्षुनी. ती Aamrai आहे आणि एकदम जवळजवळ आंबे आहेत.
आणि आम्ही कधी जा पोचणार?
आता आपल्याला बघायला भेटतीलच.
ये इशू ये. पेप्सी खातायत हे. आम्हाला त्यांना पण मला पण पाहिजे.
ए दिव्या, पेप्सी आम्ही मागितली, आम्हाला पेप्सीच नाही.
वीरा म्हणजे इशू इशू ए तुला पेप्सी पाहिजे?
चला चला बघ, थांबले का ना?
सगळे एन्जॉय करतायत.
अरे भाऊ आणि हा त्याच्यासमोर.
आता आम्ही पण निघतो. गोंड्या गोंड्या गोंड्या.
पुढे हळद लावली थोडा म्हणून हळद लावली. होईल चुकल. ते जंगलात गेल्यावर काटा लागणारच.
दाखव दाखव केवढं लागलं.
माझ्या
जा, आता हळद घेऊन ये.
चला चला. ए ह्याला उचललंय ना
नको ना, तो चुकल ते.
पण चांगलं आग किती होईल
आपण भामरूट बघू, भामरूट नाही, भामरूट बघू. लावलं का झालं?
कसं काय लागलं?
तिकडचं
अजून वरती जायचं ना आपल्याला. बाई ह्याला घेऊन चढायचं म्हणजे भीती वाटते मला. चला कोणतरी पुरुष मंडळी शोधतो आम्ही ईशानला घ्यायला, भीती वाटते.
भाई खाऊन बघ कोकम.
माहिती आहे.
मला पण पाहिजे.
कुठे चाललोय आता आपण?
आता आपण जातोय आंब्याच्या वनात आणि हे कोकम केलेले आहेत आमराईमध्ये.
Aamrai.
आता कोकम कसे आहेत बघा, रंग बघा कोकमाला कसा आहे, नॅचरल पूर्ण एकदम.
मस्त सुंदर एकदम मस्त मस्त.
आणि चौथा एक नंबरच आहे.
हम्म चला <laughs> घ्या ना हिला, घ्या ना.
चला.
जा पप्पांकडे. टेस्ट इथलं चौथं एक नंबर इथल्या सगळ्या पदार्थांना येत आहेत. थोडं आंबट आहे पण छान आहे. तशा पण चपला घातल्यात.
हो, पण ते काय हे नॅचरल आहे बघा, याचा शरीराला फायदा आहे हो, असं आहे.
हो मस्त सांगतात ते, एकदम इन्फो भारी देतात सगळी.
नाही गावाला आल्यावरती कसं आपण गावाप्रमाणे राहायला पाहिजे, आपल्या पायाला ही माती लागली पाहिजे.
हा हा
आपण दिवसभर काम ऑफिस त्यामुळे दिवस पाय शोधतात, त्यामुळे ही माती आपल्या पाय लागत नाही.
मग तुम्ही विदाऊट चप्पल चाला आता.
चालू आहे, चला चला ठीक आहे चला.
<laughs> चला चला, करत नको नको घाला पायाला काही काटा वगैरे रुपला तर उगाच.
हां
चला रस्ते बघा कसे आहेत, बापरे. kokan कोण भेटेल खायला?
रानातली काळी मैना.
खाऊन टाकायची काय तिला?
हो हे बघा कसं. आणि तयार पण करवंद, या काय काय ठिकाणी रानातली काळी मैना म्हणतात.
करवंद. अच्छा
आणि बघा करवंद किती सुंदर आहेत, गोड आहेत खायला.
इकडं आलं म्हणजे सगळंच आंबे, करवंद, फणस, आंबावडी पण चाललेत तिकडे होत आहेत.
हां आणि आता सगळ्यांसाठी सोलकढी खास केलेली आहे.
थांबा ह्यांना देते.
थोड्या वेळात आपल्या सोलकढी पण बघायला
म्हणजे
ठीक आहे ते चिक
मिळेल.
दोन बनव, दोन बनव एक मस्त पैकी.
घ्या, चिक येते.
तुम्हाला कॉल बिल करायचा इकडे आपल्या जिओला इकडे रेंज फुल आहे. हा ना.
जिओला आहे का रेंज?
हा.
Okay okay.
त्यांना मोबाईल त्यांनी आणलाय का नाही काय माहिती.
पान घे दोन किलो ना.
वीरा सावकाश चला, हळू चाल.
चला चला सावकाश.
राहू दे आंबे ते माकडाने खाल्ली सर्व.
मस्त. चला, आम्ही गेल्या वेळेस kokan ला आलेलो ना तेव्हा असंच एक बगीचा होता, तिथं पण असंच आतमध्ये आतमध्ये जायचं होतं. आणि आता हिची Aamrai पण तशीच आहे, खूप आतमध्ये आणि खूप जवळजवळ एक किलोमीटर आम्ही चाललोय, अजून आहे पुढे. कॅप पाहिजे होती, ऊन लागतंय ना, गॉगल पण चालला असता ना. ठीक आहे चल.
बघ केवढी मोठी मोठी आहेत.
अरे बापरे, मस्त आहेत ग
जा मध्ये
काढते काय?
करवंद.
जायचो
ही बा
कुठं आहे एवढं दिसत तू?
ती काय तिथे, ती बा
ही ही काय बघा एवढे
हे
करवंद तिथं दिसतायत,
चार चार पाच नाही, ही चार पाच केवढी मोठी मोठी आहेत.
दोन तीन झाले, दोन तीन. हे बघ, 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 हे बघ.
मस्त आहेत ना.
जा वरती, हा दाखव तुला.
हा.
दिसले करिश्मा मॅडमना करवंद दिसली.
हा काढ तिथं त्याच्या बाहेर तो. हा ते वरती, हा तो झुपका काढतो साईडला आहे तो. आणि वरती आहे दोन. हा त्यावरती बघ, हो वरती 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 बघ, राईटला एक, त्यावरतीच सरळ.
kokan kokan kokan.
हां बस बस बस, निघ चल बस
हळू जा रे.
आपल्याला कुठे कुठे काय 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 भेटेल ना.
चल.
हे चीक लागला कसा
ते करवंदांचं लागतं.
तर द्रोण करा पाहिजे, द्रोण.
द्रोण नाही तर यातलं एक हे घे ना ग्लास. ह्याच्यात नाही बा बंटी, इथे पण आहे एक
हम्म.
पाणी कसं प्यायचा?
मोठा. हा अगं बरंच
पाणी कसं?
चल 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 बस चल, पुढं जा, पुढं जा.
पटकन.
बघू किती मोठे आहेत.
मला पहिले खाऊ दे.
दिसले त्याचा समाधान होऊ दे. मस्त मोठे मोठे आहेत ना.
हा एवढा मोठा.
एसी सारखं वाटतंय.
या ठिकाणी आता बघा इथून सुरुवात झाली ना, बघा दोन्ही बाजूनी घनदाट एकदम झाडं आहेत बघा पूर्ण, असं कुठेही ऊन नाही.
हा हा
हे पर्यावरण संतुलन असं आपल्याला राखला पाहिजे, म्हणजे जेणेकरून जी झाडं तोडलेली आहेत बॉम्बे गोवा हायवेला म्हणून कुठे हायवेला जर ही अशी झाडं लावली तर जो उष्णतेचा त्रास आहे तो कमी होईल.
हम्म हा हो एकदम भारी वाटेल. आणि
बघा इथं किती छान वाटतं, म्हणजे झाडांमध्ये आपण आल्यानंतर आपल्याला काय वाटतं याचा अंदाज तुम्ही सांगा.
हो हो
भाई तुला काय वाटतंय?
बरोबर आहे.
है ना?
मस्त मस्त झाडं लावायला पाहिजेत.
झाडं लावायला पाहिजे.
महाडमध्ये ना हायवे तापतो ना भाई, एवढी प्रचंड गरमी ना, काय बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर चाळीस पण ना.
हां हा पाहिजे पाहिजे पण
इथे एसी लावायची गरजच नाही ना.
हम्म एकदम थंड.
ते ड्रोन बनवा पाहिजे आपल्याला. हिला हिला पड, हिला पड, हिला पड.
तू नाही खाल्लं मग घेत नाही पाणी.
बाबा ह्याच्यावर ना जायचंय.
थांब थांब, पुढे पुढे.
पाण्याचं आहे काय?
हे इथं पाणी आहे, हे बघा. आणि ह्या गावामध्ये कुठली अशी योजना नाही, म्हणजे काय काही धरण नाही काय नाही.
थांब दे ना.
हे जे जंगलाचं पाणी आहे, पहिलं तर एक तात्पर्य सांगायचं म्हणजे काय, हे डोंगराचे जे झ-, झरपं पाणी आहे ते साठवून करून गावामध्ये घरोघरी दिलेलं आहे आतमध्ये गावात. हे बघा पाणी.
आता पा पावसाळा सुरू झाला की पाण्याची सगळी सोय आहे इथे.
होय, पण बा म्हणजे पाऊस नसताना सुद्धा इथं पाणी आहे अवेलेबल आपल्याकडं.
हा
आणि पाणी किती गोड आहे तुम्ही बघितलं ना वहिनी?
हो हो हा येतोय तो ना स्लो मध्ये.
हा, हे बघा पाणी.
हा
हे म्हणजे पूर्ण गेल्या वर्षी जो पाऊस पडला तो डोंगरात म्हणजे झाडांनी झाडं लावल्यामध्ये पाणी पूर्ण शोषून घेऊन ते पाणी थोडं थोडं झिरपत झिरपत हे आपलं हे असं वाहत त्याचं साठवणी केली आहे, काही टाकी बांधलेली आहे.
टाकी बांधलेलं आहे ना, आणि त्याचा प्यायच्यासाठी
हा, आणि ते पाणी आपल्या गावाला पिया, हा गावकऱ्यांना पिण्या पिण्यासाठी सोय केलेली आहे. चला
ए, मामा, मम्मी, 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 थांबा. वाघ येईल बोलतोय,
हा म्हणा,
वाघ येईल.
पुढे जा वहिनी, पुढे जा.
नाही येत, नाही येत वाघ, चल.
त्यांना आंब्याचं महत्व कळत नाही.
घाबरवतायत नुसते. वाघ येईल, वाघ येईल, पळा.
हे असं बोलू नका, साधा म्हणायचं,
चांगलं बोला रे, आपण आमराईत आलोय अजून.
चांगलं शुभ बोलायचं. हो,
आहे तिथं वाघ आहे, पण असं घाबरून थोडीच जमणार आहे. त्यांचं नेहमीचंच राहणं आहे ते. माणसांना त्रास नाही देत ते, आणि त्यांना जनावरं खूप आहेत, आणि त्यांना जनावरं खूप आहेत ना खायला, त्याच्यामुळे ते माणसांना नाही त्रास देत.
खरंच त्यांच्या पट्ट्यामध्येच आपण आलोय ना.
माणसांना बघून घाबरतात उलट.
फणस दाखवा, हो जरा फणस दाखवा वहिनी. हे आपल्या सगळ्यांचा फोटो काढा मग छानपैकी.
हा एक फोटो काढायला पाहिजे ना.
थांब
हे नाही ह्याच्यात ते टाकायचे कायऱ्या.
थांब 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 थांब.
हे ह्याच्यात कायऱ्या टाकायच्या.
आंबे हिरा पकडा,
नको तो जाम चढून दे. घे आता घे.
खाली पडलेला आहे ना.
ते फोटो काढू मस्त.
हा हे फोटो काढा मस्त.
हा ऐका, वरती जा आणि असं हलव एखादी.
वास बघ पडलेला आहे पण वास बघ.
अरे प्युअर हापूस आहे तो.
सगळे आमची गँग
कोकणाचा सडाच आहे.
इथं बसते ना.
मी काय बोलते, या पुढच्या वर्षी आपण
आंबे सुरुवात
पुढच्या वर्षी आपण उतरू.
आपण पार झोडू आणि घेऊन जाऊ.
फणस बघ.
इथं कोणच नाही काय झाडं बिडं.
मस्त बसलोय निवांत इथे
काका विका एक ही
फोटो काढा पाहिजे.
आणि एकदम भारी वाटतंय.
तोडली, ती दुसरी फोडली, तिसराच राहिला झाड.
मस्त फोटो काढतो आता आम्ही मस्त मस्त.
फोटो जरा फोटो.
एका झाडाचंच पीक एवढं आहे की घर पूर्ण राहत.
आणि फोटो पण मी शेवटला शेअर करेन इथले कसे आहेत.
हम्म.
आणि कोकम
इडो इडो पटली इडो.
येऊ.
हा जर इथला कोकम खाल्ला तर वर्षभरात पित्ताचा त्रास होणार नाही.
एक नंबर. कोकम, फणस, करवंद, आंबे, अजून काय आता आंबावडी पण करत ठेवली
हा चला.
हा, सोलकढी तयार होते.
तिकडं. सोलकढी तयार होते,
पण
हा पित्ताचा त्रास होत नाही.
भारी एकदम मस्त.
आणि
आणि आणि मूळ दादाचा पण.
नाही हे खाल्लं मी एवढे फणस ना.
कोकम भारी आहे ना, मस्त.
आम्ही पावसात पण आम्हाला फणस भेटेल.
ए फोटो काढायचेत ना.
हा सगळ्यांना एक फोटो काढून घ्या.
हा काढा, सेल्फी काढा तिथून.
कोण दमलं चालून चालून?
ए ए वरतून चल, वरतून वरतून चल, तू वरतून ये.
ए चला चला, दमलीस तू तर खूप आतमध्ये चाललोय. वियान कसं वाटतंय?
चला नारळ पाणी चल, नारळ पाणी प्यायचं.
हे बघ कसं गोड आंबा आहे.
बापरे बापरे.
इथून नीट उतरा भाई. भाऊ इथनं नीट उतरा.
छकुली छकुली कसं वाटतंय फिरताना?
होय करू.
खूप लांब आलोय ना आपण. हाय दिव्या, खरंच ऑसम आहे, एक्सपिरियन्स छान आहे आमचा, मस्त.
मस्त, तुम्हाला आवडेल बघा अजून.
चला अजून पुढे आहे भरपूर. एक व्लॉग आमचा इथंच शूट होईल.
हो.
नारळाचं झाड. दिव्या आता नारळ काय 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 बघत बघत आलोय आपण. कोकम, करवंद, आंबे, फणस, नारळ. मधा असा शाळ आहे.
हे कशाने काढले हे?
एक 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 आस्वाद घेत चाललोय ना आपण.
काढले कशाने? ती बघ आखोटी आहे बघ.
पण नारळ काढले कशाने आता?
ती बघ आखोटी.
आता हे केलं असे आकोटीने त्यांनी काढलेत त्यांनी.
हे त्या काकांनी आधीच काढलेले.
ए सिद्धू,
छकुली नारळ पाणी आता.
ए जरा लागस तू तरी पाड बघू तो नारळ बघ. हे बघ ते घे.
इशू, इशू तुझी सोय. इशू तुला नारळ पाणी
बघितलं?
पडले.
का मानते तो?
वीरा सांगते बघा कसा काढा.
माझ्या पप्पांच्या हा असा कोयता माझ्या पप्पांच्या पायावर पडला, एवढा सगळं फाटलंय.
हो
मग रव्या का जगवा का त्यांना कसं रोजचं म्हणजे इथलं सगळे.
थांब एकत्र आण. नाही दोन्ही एकत्र आण जा.
थांब घे, थांब जरा. दाम दाम, मी मला पाडायला लागेल. इकडं.
बेचकीने काढला काय? हा
हा हा बघ.
आ एवढा जोर आहे बेचकीमध्ये.
डायरेक्ट त्याला होलच पाडायचा ना मग.
कालपासून एकच पॅन्ट घालते.
नारळ नाही रात्री चेंज नाही केले.
हा
ए, ते दोन पाडवू.
मार दादाला मार, हे वीराला मार.
मारणार मला. इकडं हो, इकडं हो.
खाली पण आहे, पण इथून वा- वाट हे नाही.
मोठा नारळ आहे.
तयार आहे ते. उलटी तिकडून असेल ना.
नाही, पण तिथून जाऊ का पोरांना पण भिजत.
दिव्या एक नंबर हा. सगळ्यांना थंड पण करून टाकते.
हो.
फोटो फोटो काढा. मी फोटोग्राफरच ठेवलाय मला. हा सगळ्यांचे ना. इशुडी काय करते इशू?
मी बाण बनवतो.
वाहन बनवतोय. सगळे दमले बसलेत पॅसेंजर थोडा वेळ. विश्रांती ढाबा.
हे ती नको, ती नको, हे बघ, हे बघ खाली पडले ती घे.
आ, सगळे नारळ खातायत. आता नारळ खायला बसले, अजून फोडतायत.
हा घे ती.
नाही, हा कौल आहे.
लगेच त्याच्यावर गेला.
आणि आजूबाजूला सगळे जात आहेत इकडे तिकडे. खूप नारळाची झाडं आहेत तिथे बा.
अहो पण ते कवळे करतात तिकडचे.
थोड्या वेळाने दिव्याच्या घरापासून आपण इथपर्यंत आलो ना. किती किलोमीटर आहे ग हे दिव्या? किती मोठं आहे हे?
तुम्ही त्यांना विचारतच नाही, आम्हाला भेटतच नाही.
नाही नाही, आम्ही आम्ही बघितलंच नाही तरी तिकडे.
भरपूर मोठं असेल ना?
हा मग ते
करवंद नाही, अलू नाही, वेगळे आहे.
का हो? काका हे किती किती एरिया असेल हा? किती?
हा तीन एकरचा आहे.
तीन एकरचा.
त्या टायमाला आमच्या काकाने सहाशे रुपये जमीन घेतलेली.
तीन एकर. हा तीन एकर जमीन आहे दिव्याची. Aamrai परत नारळाची झाडं वगैरे सगळे.
एकोणीसशे कितीला?
आता आम्ही
एकोणीसशे एकोणीसशे पंच्याऐंशी त्यांनी घेतलेली सहाशे रुपये जमीन.
पंच्याऐंशी.
सहाशे रुपयात.
तुम्ही सोलताय कशाला आपण तयार आहे.
तयारच नारळ कसं काढताय तुम्ही?
पण हे तुमच्या आधीचीच असेल ना?
हे खाल हे फोडूनच उपयोग नाही. हा, पाणी नाही निघणार आहेत ना.
ही शेड आहेत ना.
ओय, नका पाडू.
तुम्हाला समजत नाही तुम्ही काढू नका.
एवढी सगळी अजून पुढपर्यंत आहे आंबे वगैरे.
तुम्ही सांगा काका त्यांना ते काढ. नाही, फक्त तुम्ही हे सांगा की कुठला काढा ते सांगा तुम्ही.
तीन एकर.
जाऊ दे, फोडा, ह्याच्यातलं पाणी पिऊ,
दिव्या खूप छान हा.
अरे ह्यातलं पाणी
ते बरोबर शांत होते.
अशी इन्व्हेस्टमेंट उपयोगाला
जास्त नाही निघणार.
मग ह्यातलं निघेल ना पाणी.
येते पण असं निवांत फिरायला वगैरे.
ते शाळा नाहीये बाबा, हे नारळ आहे. हे पूर्ण तयार
ते नारळ तयार, ते तयार झाले.
शाळावाला एक पण नाही.
हे ते ते शहाळ आहेत, काकानी फोडलेले शहाळ आहेत.
हा, मग ते शाळा घ्या ना, सुरुवात करा.
हा शाळा आहेत.
हे जे तुम्ही पाडलेले आहेत ना ते सगळे नारळ आहेत.
त्याचा कलर बघा आणि ह्यांचा कलर बघा.
ग्लास आणलेत ना ती.
ते असं काय तोंड लावतील.
असं डायरेक्ट प्यायचं गडगड सगळे इथं लुंगी विंगी घालून फिरा मस्त. लुंग्या हाय.
हम्म, कवळे
खोबरं झालंय तयार ते.
सगळे वेटिंगवर थांबलेत. थोडं थोडं आपण ट्राय करू सगळे.
लक्षात घ्या म्हणजे
हे मला इकडं लावे.
दाखवा कसं आहे.
हे शाळा नाहीये.
हा हा मस्त. आणि मलाई एक नंबर. ट्राय करा ट्राय करा.
सावकाश सावकाश म्हणजे
एक ग्लास दे, ग्लास दे.
ट्राय करा ट्राय करा सगळ्यांनी.
ग्लास आहेत ना?
आहेत आहेत.
मग मस्त एकदम.
भारी असतील ना एकदम मस्त.
काढलं.
एवढे नारळ घेऊन आलेत आज सगळे. अण्णा झालेत अण्णा.
अरे काय बंडीचं चाललंय, पिण्यापेक्षा सांडतच जास्त.
काय ते बोलताय मी इथं पण.
इकडे कर्नाटकमध्ये आणलंय, कर्नाटकमध्ये.
हा कर्नाटक. ओ अण्णा कसा नारळ? जय अण्णा नारळ कितने का?
पचास.
असेच विकतो.
असेच.
हे आहे तो, नारळ आहे, नारळ आहे.
आणि हे नारळ काढले ना दिव्या, हे फाय फायद्याचे आहे. काय म्हणजे आपण जाऊन सोलकढी करायचीच आहे ना. हो, थंडगार पियाला दुपारी जेवल्यानंतर आहे की नाही. आणि कोकम पण नॅचरल आहेत.
मस्त.
हां,
जाऊ दे. हा खोबरा निघाला.
वहिनी आता नारळ पाणी पित आहेत.
ए आगे, ए आगे, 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 पलटी मार, ह्याच्यात पलटी मार, ह्याच्यात पलटी मार.
ए असं पिता नाही.
एक नंबर टेस्ट आहे.
छान आहे ना. आणि बघा या झाडांना पाणी नाही काय नाही, पण नारळ एकदम पाणी किती गोड आहे ना.
म्हणजे एकदम गोड आणि
हं.
पाणी भरपूर मुबलक असतं इथे
थांब थांब.
हां,
इतर वेळेस ना.
काय एक खोबरा फोडून खोबरा.
त्याच्यामुळे इशू इशू पाणी पी, नारळ पाणी पी.
हाय थोडा.
दिव्या वहिनी, हो दिव्या वहिनी, वाडी एकदम तुमची झकास आहे.
बस बस.
आपण काका हे करणार बाहेर जातो की हे दे बाई, विरा काढून द्या.
नाही खरंच.
वीरा घे वीरा.
कशी काढता ते काय काढ
जयुनी सुद्धा नारळ फोडलेला आहे बघा. हम्म.
तिथं बस. पाणी प्यायला काय मस्त आहे ना?
आपण
घे सही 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 घे कशी सही.
हे थांबा.
हम्म
जरा हे पण द्या.
थांबा थांबा, देतायत देतायत देतायत.
थांब थांब, हाय थांबा.
थांबा थांबा.
थांबा ना, काढू देत ना.
हात कापल.
वीराला द्या, वीराला थोडी.
लोकांनी काढायची.
देऊ.
नाही चावी आहे ना.
ते पातळ
ए खाली चामटे बघ, खाली चामटे बघ.
सगळे मस्त नारळाचा आस्वाद घेत आहेत, मलाई खातायत.
तुम्हाला भेटलं नारळ पाणी?
हो, इशूला पाजला आम्ही थोडा थोडा. खातो का तो?
तुला मला पातळ पाहिजे, पातळ पाहिजे.
हम्म.
पातळ आहे. म्हणजे अर्धे किलो द्या ना. आंबारे आता कोणी हात नाही करायचा.
मीटिंग केलं, मीटिंग केलं.
हम्म.
मस्त आहे ना विहान? हम्म?
पाणी काढलंय घे.
पाणी प्यायला लागलं.
पाणी आहे का?
काका
ती बॉटल पास कर ना.
ए, kokan मेवा एक नंबर. सर्व सगळं आलं ना?
तरी पण काजू नाही भेटत.
आंबे,
आमच्याकडे आळू कमी भेटतात खूप. आळू खूप सुंदर लागतात.
आळू ना?
ते ते हे नाही भेटत.
ओ काय बोलताय जय भाऊजी? वाघ आहेत ना इथं?
वाघ आहेत भरपूर वाघ आहेत.
आप-, आपण एक एक्सपिरियन्स घेतला ना वाघाचा?
एक एक वाघाचा तुला झडप मारली. अक्षू दाखव, अक्षू मान दाखव.
नाही नाही नाही,
थोडक्यात वाचला. इकडे या या साईडलाच पळाला.
अहो नाही हो, कुठं वाघ आलाय? बघतोय आपण वाघाला, वाघ काय भेटत नाही आपल्याला.
नाही नाही, पण वाघ इकडूनच पळाला.
वाघ जीव मुठीत घेऊन पळालाय.
जीव मुठीत घेऊन पा.
म्हणजे तुम्ही पुढे होते तेव्हा झाला का इन्सिडेंट हा?
वाघाची मांजर गेली त्याने.
माझ्या समोरच
म्याव म्याव करत गेला.
कुठं दिसला वाघ? ह्यांना वाघ दिसला
हो.
काल काल दिसला वाघ.
गोट्याच्या इथं का?
ए दोन दोन घे, एक अजून एक आहे भाऊ लगेच.
बाबा बाबा, आपल्याला नशीब जाईपर्यंत दिसला नाही पाहिजे.
भाऊ अजून एक ग्लास घे. अरे ते पड, हा दोन ग्लास घे.
हा पाणी लागते मग
बघा बघा,
बघू बघू बघू.
मला गाडी लागत.
वेगळा लागत होता मगाशी.
मगाशी
नाही ते पाणी ह्याचं आहे, आहे.
आ, जीव जीव जीव. ओ ह्याला जीव म्हणतात, जीव.
काय?
असेच काढायला पाहिजेत. मगाशी एकदम तो वेगळा होता पाणी.
अरे टाकू नको ना ग्लास.
मला मस्त लागेल इथून.
ह्याची मलाई मस्त लागेल.
आहे की पाणी?
हा पडायला लागला.
एवढे नारळ आम्ही खाल्ले आणि इथं अजून आहेत.
नाही बरं संपल.
आणि भरपूर नारळांची झाडं आहेत.
नाही साधं पाणी.
खूप नारळ आहेत अजून. पण आता आमचं एकदम भारी वाटलं बंटी भाऊजी
kokan सफर.
तो मलाई खातोय बघा कशी.
kokan सफर म्हणजे फर्स्ट पण आता आत्ताशी सुरुवात आहे.
तो कोण खाली तोंडात टाकली त्यांनी.
आता संध्याकाळपर्यंत एक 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 नदीवर जायचंय ना अजून.
फांदी पडेल.
कुठला शिकार करायला आलायस? आ ओ टँगर टँगे टँग टँग रे टँगे टँगे. हा बघ. ए तुमचा फोटो काढते. वियान वियान काय आलं? वियान वियानला वीरानी मारलं, दगड मारली. बघू एवढा झाला शांत विहान. का ग, का मारते दादाला? वीरा दादा आपला आहे ना?
ते तू नाही पीत.
सॉरी बोल दादाला, जा सॉरी बोल, जा. जाम दुखतंय त्याचा डोळा.
थांब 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 थांब.
सॉरी बोल, सॉरी बोल. शितू वीरा सांग सॉरी बोल दादाला.
सॉरी वर दादाला मग तू तुला दादा आंघोळ करायला नाही नाही जाणार.
जा दादा सॉरी बोल जा. दादाच्या खूप दुखतंय वीरा डोळा, जा लवकर. हा सॉरी बोल जा. त्या हे बघ, ते बघ लागलं बघ.
हे सोनू मोबाईल.
व्हिडिओ काढा.
काका आम्हाला एक एक काढून दे, म्हणजे प्रत्येक एक एक हातात घ्यायला.
टंगे टंगे टंग टंग रे टंगे टंगे टंग टंग
पंढरी शेट फडके निगरवाला बिनगड चकडेवाला.
ए टंगे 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 टंगे.
तेव्हा कशी करतो.
ती बघ.
इथं कर, इथं इथं.
ए सगळ्यांनी करा, सगळ्यांनी करा.
टंगे टंगे व्हिडिओ काढा.
ए बघ.
उद्या व्लॉग वर जाणार आहे.
रूप की राणी चोरो का राजा. नाही नाही हो, रूप की राणी चोरो का राजा आशिक राजा.
तो शिरतेज म्हणजे काय, आम्ही जंगल.
काय
आता आम्ही आज आमचे जावई आमच्या वाडीत आलेले आहेत आणि वाडीतले त्यांना फळ श्रीफळ आम्ही त्यांना देत आहे. घ्या, व्यवस्थित न्या फक्त.
धन्यवाद.
हा कोकणचा खजिना आहे.
ओ का काल तुम्ही भाऊ झालेले, आज तुम्ही सासरे झाले.
हा हो, कारण केस गेलेत ना आज
आ? आ?
म्हणून.
जोगवारी होता.
आगे आगे नारळ विसर्जन.
उचला असं नारळ वरती. ये.